नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे. तर मला आज बनवायचे होते पोहे कुटके, म्हणजे कुटक्यांचे पोहे. तर कांदा वगैरे चिरून वगैरे घेतला, मोहरी वगैरे टाकली आणि मिरच्या वगैरे टाकलेल्या आहेत. आणि हे एकदम म्हणजे पोहे बनवण्यासारखीच रेसिपी असते याची. आणि मिक्सरमधून दोन पोळ्या होत्या माझ्या, ते मी काढून घेतलेल्या व्यवस्थित. खूप छान झाल्यात बघा तुम्ही. आणि आता सगळं तळलेले, त्याच्यात चटणी हळद वगैरे टाकलेली आहे, जिरे वगैरे, आणि व्यवस्थित चांगलं परतून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे ते मिक्सरमधून काढलेले कुटके, ते बघू शकता तुम्ही. खूप छान आहे. कोथिंबीर वगैरे टाकू शकता आणि टोमॅटो पण टाकू शकता. माझ्याकडे टोमॅटो नव्हतं त्याच्यामुळे मी नाही टाकलं. टोमॅटो खूप छान लागतं पोळीच्या याच्यामध्ये. आणि ही रेसिपी कधी कधी पोळी भाजी खायचा कंटाळा येतो, पण ही रेसिपी खूप छान लागते, मला तर खूप आवडते, कारण खूप मस्त लागते हे. आणि कोथिंबीर वगैरे वरून वगैरे टाकले त्यामध्ये तुम्ही खाली पण म्हणजे पोहे सॉरी कुटके खाली घेतल्यास पण टाकू शकता. आणि मस्त झालेत आता, त्यावरती लिंबू वगैरे मस्त पिळून खाऊ शकता तुम्ही. ठीक आहे, चलो बाय. कसे झाले नक्की सांगा आणि बाय. भेटूया नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये.